नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. खोलतड या मराठी चित्रपटाच्या टायटलचे शहरातील दाते रेजन्सी येथे करण्यात आले आज अनावरण. माया सिनेव्हिजन अँड थ्री सिक्स नाईन प्रोडक्शनच्या वतीने निर्मित केल्या जाणाऱ्या खोलतड या मराठी चित्रपटाचा टायटल अनावरण आज रोजी धुळे शहरातील दाते रेजन्सी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आले. दरम्यान याप्रसंगी चित्रपटाचे प्रोड्युसर आकाश भांबरे, डायरेक्टर भूषण बिरारी, costume Diksha Bhosale, script writer Jugal Chavan यांच्यासह चित्रपटातील कलावंत आणि तंत्रज्ञ उपस्थित होते. दरम्यान पत्रकार परिषदेत प्रोड्युसर आकाश भांबरे आणि डायरेक्टर भूषण बिरारी यांनी माया सिनेव्हिजन अँड थ्री सिक्स नाईन प्रोडक्शनद्वारे निर्मित केल्या जात असलेल्या खोलतड या मराठी चित्रपट संदर्भात सविस्तर माहिती दिली. खोलतड ही भारतातील पहिली मराठी मल्टिवर्स मूवी असून सस्पेन्स, थ्रिलर आणि केमिस्ट्री यांचे परफेक्ट कॉम्बिनेशन प्रेक्षकांना बघायला मिळणार असल्याची माहिती त्यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
प्रथम सर्वांचा धन्यवाद. अ, माझ्या प्रोडक्शनतर्फे, थ्री सिक्स नाईन प्रोडक्शनतर्फे हा मूवी आपण प्रोड्यूस करत आहोत. तर अ, हा मूवी येत्या फेब्रुवारीमध्ये रिलीज होणार आहे आणि आता त्याचा प्री प्रोडक्शन स्टेज आज टायटल अनाऊन्समेंटचा कार्यक्रम इथं योजला गेला होता, तो पूर्ण संपूर्ण झाला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की डिसेंबरमध्ये या मूवीची मेकिंग चालू होणार आहे आणि विदिन दोन महिन्याच्या कालावधीमध्ये मूवी कंप्लीट होणार आहे. हा नवीन मल्टिवर्स कॉन्सेप्ट मूवी पहिल्यांदा आपण मराठीमधून रिलीज करत आहोत आणि प्लस हा इंडियन बी फर्स्ट मूवी आहे मल्टिवर्स कॉन्सेप्टमध्ये. तर हा मूवी सर्वांनी बघावा. याच्या थ्रू तुम्हाला अ, की कमी बजेटमध्ये चांगल्यात चांगला मूवी कसा बनवला जातो हा आमचा मेन उद्देश आहे. आणि याच्यात आपण कमीत कमी व्ही एफ एक्स यूज करून चांगल्या क्वालिटी दर्जाचा मूवी बनवायचा प्रयत्न करत आहोत. तसं सर्व ही जी मूवीची संकल्पना, कन्सेप्ट आहे, हे आमचे डायरेक्टर सर भूषण बिरारी. यंग लोकांना चान्स आमच्या प्रोडक्शनतर्फे दिला जातो. त्यांचं वयकडे न बघता त्यांच्या कलेला वाव देणं हे आपल्या मराठी संस्कृतीमध्ये नवीन आम्ही आणत आहोत. कारण अ, काय व्हायचं की एल्डर्स लोक, जास्त एक्सपिरियन्स लोकांना चान्स दिला गेला जायचा, तर नवीन लोकांना चान्स देऊन त्यांच्या पूर्ण कॉन्फिडन्सला बूस्ट करायचं काम three six nine production house करणार आहे. तरी पुढचं सगळं ते आपले भूषण बिरारी सर बोलतील.
मित्रांनो, मी भूषण बिरारी. अ, आपला मूवी जो अ, खोलतड आहे, ॲक्च्युली हा मल्टिवर्स बेस्ड मूवी आहे. म्हणजे तो हॉलिवूड कॉन्सेप्ट जो आपण भारतात पहिली वेळेस आणतो आहे. त्यात अ, आपण साऊथचे कलाकार आणि मराठीतले आणि हिंदीतले कलाकार आपण घेऊन काम करत आहोत आणि त्याला एक पॅन इंडिया रिलीजिंगचा आमचा प्लॅन आहे, जो येत्या पुढच्या फेब्रुवारीपर्यंत आम्ही करू. आणि त्याचं शूटिंगचा शेड्यूल आमचा डिसेंबरचा आहे. त्याचं प्री प्रोडक्शनचं काम आता चालू आहे. मूवीची कॉन्सेप्ट युनिक आहे आणि भारतातली पहिली मल्टिवर्स मूवी म्हटली म्हणजे ते खूप काहीतरी युनिकच आहे. तर आम्ही अ, आकाश सर आणि आम्ही जो प्रयत्न करतो आहे माया सिनेव्हिजन आणि थ्री सिक्स नाईन, हा काहीतरी अ, एक वेगळा प्रयत्न आहे जो ॲक्च्युली मोठमोठे कलाकारांनी अजूनपर्यंत केलेला नाही आहे. सो तुमचं सपोर्ट राहू द्या आणि आम्ही अ, अपेक्षा करतो आमच्याचकडनं की आम्ही काहीतरी तुमच्यासाठी नवीन प्रेझेंट करू. Thank you.